नमस्कार मित्रांनो, मी संकल्प पाटील स्वागत करतो तुमचं dainikbombabomb. मित्रांनो, पंचवीस एप्रिलला devmanus हा सिनेमा येतोय. या सिनेमाचे स्टारकास्ट ऐकून तुम्ही थक्क व्हाल. mahesh manjarekar, renuka shahane आणि सुबोध भावे. या सिनेमाचे दिग्दर्शक tejas deoskar सर आज आपल्यासोबत आहेत. आज आपण त्यांना विचारूयात की सिनेमा काय आहे, कसा आहे. नमस्कार सर, स्वागत आहे तुमचं dainikbombabomb.
नमस्कार. आधी मला सांगा, dainikbombabomb याचा काय अर्थ आहे एक्झॅक्टली? तुम्ही खरोखर बोंबाबोंब करताय सगळ्या सिनेमाची पॉझिटिव्हली असं मला वाटतंय, लोकांपर्यंत पोहोचवताय.
याचा अर्थ <laughs> खूप पॉझिटिव्हली करतो सर आम्ही. बरोबर बरोबर. आमच्या प्लॅटफॉर्मवर आलेले सिनेमे कधी अयशस्वी होतच नाही असं आपण म्हणू शकतो.
अरे वा वा.
तर सर मला सांगा, काय आहे devmanus, कसा होता या सिनेमाचा एक्सपिरियन्स?
एक्सपिरियन्स तर जबरदस्त होता, कारण कलाकारांची फळी जबरदस्त आहे आणि ह्याच्यात आम्ही पुष्कळसे पहिल्यांदा या मथळ्याखाली आम्ही बऱ्याच गोष्टी केल्या आहेत.
जबरदस्त. हम्म.
जसं रेणुका आणि महेश यांची जोडी पहिल्यांदा, नंतर सई ताम्हणकरची लावणी पहिल्यांदा,
बरोबर बरोबर. हम्म.
लव्ह films ची मराठी फिल्म पहिल्यांदा, सोनू निगमनी वारीचं गाणं गायलं आहे पहिल्यांदा.
वारीचं गाणं पहिल्यांदा गायलंय, बरोबर.
सो असे अनेक पहिल्यांदा झालेल्या गोष्टी याच्यामध्ये आहे.
हम्म.
पण जी करताना जी गंमत होती ती अनेकदा झाली, ती पहिल्यांदा नाही झाली.
हम्म. वा वा.
आणि जेव्हा कलाकार इतके चांगले असतात तेव्हा तुम्हाला स्क्रिप्टवर काम केल्यानंतर ती स्क्रिप्ट काही काही पटीने अजून वरच्या लेव्हलला जात जाणार आहे याची खात्री असते.
हम्म. हम्म.
आणि तसंच इथे पण झालं. शूटिंग करताना त्यांच्याबरोबर त्यांच्याकडून येणारा जो रिस्पॉन्स होता कलाकार म्हणून तो इतका जबरदस्त होता की जे मी इमॅजिन केलं होतं त्याच्या काही पावलं पुढे गेलो आहे.
वा. मला कास्टिंगविषयी विचारायला आवडेल की का सिनेमात कास्टिंग कशी झाली? आता mahesh manjarekar सरांची जी इमेज आहे ती थोडी रफ अँड टफ आहे, पण या सिनेमात त्यांची भूमिका जी आहे ती एकदम सॉफ्ट टोनमध्ये आहे. त्याचप्रमाणे सुबोध भावे सर पण आपल्याला पोलिसांच्या भूमिकेत वगैरे दिसत नाहीत शक्यतो, पण या सिनेमात ते पोलिसाची भूमिका करताय. सो कास्टिंगचे काय किस्से आहेत सर?
अभिजित खांडकेकर विसरलात.
हो, त्यांचीही भूमिका या सिनेमात एकदम वेगळी आहे.
बरोबर.
तर कास्टिंगचं कसं आहे?
ते वर्क होत आहे का ते तुम्ही सांगा. ट्रेलर बघून तुम्हाला त्याच्यात
ट्रेलर आम्ही बघितला आणि ट्रेलर एकदम जबरदस्त वाटतोय. ते हंड्रेड पर्सेंट वर्क झालंय सर.
मग माझी अर्धी जी मेहनत होती ती तिथे फळायला लागली असं मी म्हणेन. कारण कास्टिंगमध्ये जर लोकांना ते कॅरेक्टर छान वाटले तर मग तुमचं जे कास्टिंग आहे ते बरोबर बरोबर बसलंय असं आपण म्हणूया.
हम्म. हम्म.
आणि मुळात त्याच्यातला थॉट हाच होता की जे नेहमी बघतो ते नेहमी नाही दिसावं असं काहीतरी केलं पाहिजे, त्यामुळे हे कास्टिंग.
हम्म.
आणि मग त्यांच्यामध्ये केमिस्ट्री येणं महेश आणि रेणुकामध्ये हे म्हणजे ते इतके चांगले दिग्गज कलाकार आहे की ते ते आणतीलच केमिस्ट्री याची मला खात्री होती.
रेणुका मॅम.
सुबोध इतका उत्तम actor आहे की त्याला तुम्ही कुठल्याही भूमिकेत टाका, तो जीव ओतून काम करतो आणि ती भूमिका एकदम सजीव करतो.
बरोबर.
अभिजितचाच मला ॲक्च्युली एक मी म्हणेन की घेतलेला मी एक पंट होता, पण अभिजित actor म्हणून मला इतका आवडतो की मला त्याची खात्री होती की तो हे पण करून जाईल.
ते आपल्याला त्याच्यात दिसतंच आहे.
नाही, नक्कीच दिसतंय. सिनेमात पहिल्यांदा एक पेअर होते, जी म्हणजे mahesh manjarekar आणि renuka shahane यांची. सो ती अशी अनयुज्युअल पेअर किंवा पहिल्यांदा अशी पेअर का करावं असं वाटलं तुम्हाला?
हो, तीच नॉवेल्टी, कारण ह्या दोघांनी एकत्र कधी काम केलं नाही आहे.
नाविन्य म्हणून. बरोबर.
पहिल्यांदा ही संधी मिळणार आणि दोघंही इतके ताकदीचे कलाकार आहेत की ते एकमेकांना पूरक आहेत.
हं. हं.
म्हणजे शेवटी ॲक्टिंग हे गिव्ह अँड टेक असते ना, ॲक्शनवर रिॲक्शन असते.
हं. बरोबर.
तर ते दोघंही एकमेकांना इतके छान ॲक्शन रिॲक्शन देत होते की ते प्रत्येक सीन असा एकदम जिवंत होत होता.
आणि मला वाटतं चांगल्या कलाकारांचा तो एक गुणच असतो की ते केमिस्ट्री पटकन अ, जुळवून घेतात, जमवून घेतात.
बिलकुल बिलकुल, अगदीच.
मित्रांनो, या सिनेमात वारीचं एक गाणं आहे जे आपले आवडते सिंगर सोनू निगम यांनी गायलं आहे. सोनू निगम यांनी मराठी गाणी पण गायली आहे, पण वारीची गाणी किंवा धार्मिक गाणं हे पहिल्यांदा गायले.
खूप.
सो जेव्हा त्यांना कळलं की आपल्याला हे असं गाणं गायचं आहे, तर त्यांची प्रतिक्रिया काय होती आणि गाण्याचा एक्सपिरियन्स कसा होता रेकॉर्ड करताना?
मी त्यांना एका दुसऱ्या गाण्यासाठी रोहन रोहन भेटले होते, जेव्हा त्यांना हे स्क्रॅच ऐकवलं, त्यांचं ते रेकॉर्डिंग चालू होतं दुसरं गाणं दुसऱ्या सिनेमाचं, तर ते स्क्रॅच रेकॉर्डिंग ऐकूनच ते म्हणाले की ये मैं गा रहा हूँ.
हं. हं.
कारण त्यांना गा वारीचं गाणं इतकं आवडलं की ते म्हणाले, अरे ये गाना मैंने कभी गाया नहीं है.
वाह!
तेव्हा आम्हाला हे माहीत नव्हतं की त्यांनी कधी गायलं नाही आहे, परंतु एक कुठेतरी आम्हाला असं वाटत होतं की हे त्यांच्या आवाजात खूप सुंदर दिसेल, त्याच्यातली आर्द्रता, त्याच्यामधलं जे इमोशनल पार्ट आहे तो सोनू निगम इतके छान त्यांच्या आवाजाला ती आहे डेप्थ की आम्हाला असं वाटलं होतं की त्यांनी नक्की गावं.
हं.
पण ते ऐकल्या ऐकल्या म्हणाले की ये गा रहा हूँ.
वाह!
त्यामुळे तिथे मग बाकी विषयच संपला. मग चांगलं गाणं तयार करून पूर्ण करून त्यांच्याकडे घेऊन जायचं आणि मग त्यांनी रेकॉर्ड करायचं, हा एवढाच भाग उरला होता.
हं.
आणि गाणं मला मला पर्सनली खूप आवडलेलं गाणं आहे.
नाही, निर्विवाद सर, गाणं खूप सुंदर आहे आणि सगळेजण ऐकतात, सध्या ट्रेंडिंगला आहे गाणं मी असं म्हणेन.
हो हो
सर, तुमचे यापूर्वीचे जे सिनेमे होते ते थोडेसे लाईट हार्टेड होते, पण हा एकदम थ्रिलर सिनेमा आहे.
हो.
तर अ, हे शिफ्ट कसं करावं असं का करावं असं वाटलं तुम्हाला की थ्रिलमध्ये आपण जाऊयात?
काहीतरी नवीन विषय जेव्हा असतो तेव्हा आपल्याला पण करायला एक नवीन उमेद येते, फ्रेश होतं. म्हणजे एक सिनेमा संपला, रिसेट, पुन्हा नवीन.
हं.
तर पुन्हा नवीन करताना काहीतरी नवीन पण असलं पाहिजे. तेच तेच सिनेमे, तीच तीच गोष्ट असं सांगण्यात एक म्हणजे त्याच्यातली मग गंमत तशी निघून जाते.
हं.
मला पर्सनली असं आवडतं की आपण काहीतरी नवीन गोष्ट जी आधी नाही सांगितली आहे किंवा मला पण एक चॅलेंज असतं की हे मी नाही केलं आहे तर काय अजून करता येईल, म्हणून एक वेगळी गोष्ट कशी घेता येईल हा त्याच्या मागे असतोच मी.
बरोबर. शूट करताना भरपूर किस्से घडतात, भरपूर एक्सपिरियन्स येतात, प्रत्येकाला येतात.
हो.
या सिनेमात काय असा वेगळा एक्सपिरियन्स आला तुम्हाला किंवा एखादा किस्सा अ, सिनेमाच्या शूट दरम्यान घडला जो कायम तुमच्या स्मरणात राहील असा?
ती म्हणजे वारीची जी पूर्ण प्रोसेस होती, वारीचं गाणं आम्हाला शूट करायचं होतं आणि आषाढी एकादशी होऊन गेली होती, त्यामुळे मुख्य वारी जी आहे ती घडून गेली होती.
हं. हं. हं.
त्याच्या पुढे दोन तीन महिन्यानंतर आम्ही दोन महिन्यानंतर आम्ही हे शूटिंग करायला घेतलं आणि अजिबात आम्हाला कल्पना नव्हती आणि एक दिवशी अचानक पाच हजार वारकरी आमच्या लोकेशनवर आले.
पाच हजार.
पाच हजार, कारण ती परतीची वारी होती, ते परत चालले होते आणि ती पण वारी असते हे आम्हाला माहीत नव्हतं.
अच्छा. हम्म. हम्म.
पण आमचं असं झालं की अरे हेच तर शोधत होतो आम्ही. आणि ते सिनेमामध्ये पण तो भाग आहे की वारकरी महेशजींचं कॅरेक्टर जे आहे ते तो वारकरीचं कॅरे वारकऱ्याचं कॅरेक्टर आहे आणि आपल्या कुठे काहीतरी शोधायला तो बाहेर पडतो त्या वारीसाठी.
हम्म.
तसं आम्ही ते शोधायला बाहेर पडलो आणि ती वारी समोर उभी ठाकली. आणि मला असं वाटतं हा एकदम दैवी योग आहे आणि ते मी कधीच विसरणार नाही की आम्ही पॅकअप म्हटलं होतं, सगळे इक्विपमेंट्स टेम्पोमध्ये ट्रकमध्ये वापस भरले जात होते, कलाकार घरी म्हणजे हॉटेलमध्ये निघून गेले होते आणि अचानक समोरनं असा लोंढा येताना दिसला आणि आम्हाला कळलंच नाही.
हम्म. हम्म.
आम्हाला वाटलं कुठली तरी प्रोसेशन किंवा काहीतरी रॅली बिली असेल. तर तो लोकल माणूस म्हणाला ही वारी आहे, वारीचे लोक आहेत. ते त्यांचा तळ तिथे पडत होता संध्याकाळी.
हम्म. हम्म.
तर आम्हाला तो संध्याकाळचा सगळा परतीचा त्या तळावर येणारा तो लोंढा दिसला. तिथे मग त्यांचं भजन कीर्तन झालं, पूजा असते त्यांची ती झाली, ते सगळं आम्ही शूट करू शकलो, पालखीचं दर्शन झालं. आणि मग आम्ही एक दिवस घेऊन तिसऱ्या दिवशी म्हणजे उद्याचा सोडून परवाच्या दिवशी त्यांना आम्ही जॉईन केलं, कारण ती तर पुढे निघाले. मग आम्ही जाऊन त्यांच्याबरोबर तो दिवस शूट केला.
हा लिटरली दैवी अनुभवच आहे असं म्हणायला लागेल.
दैवी अनुभव आहे.
सर, या सिनेमातली जी मुख्य कास्ट आहे, सुबोध भावे सर, mahesh manjarekar सर आणि renuka shahane मॅम, तिघेही दिग्दर्शक पण आहेत आणि तुम्ही या सिनेमाचं दिग्दर्शन केलंय, ते कलाकार म्हणून तुमच्या समोर होते.
हो हो.
मग अशा वेळी काही दडपण वाटलं का? आणि तुमच्या कामात त्यांचे काही इनपुट्स वगैरे कधी मिळाले का तुम्हाला?
इनपुट हे ते दिग्दर्शक आहे म्हणून नाही, ते अनुभवी कलाकार आहे म्हणून इनपुट मिळतच होते, दिग्दर्शक होते म्हणूनही मिळत होते.
हम्म. हम्म. हम्म.
आणि हे मी कन्स्ट्रक्टिव्हली याला घेतो, कारण काय तर इनपुट जर चांगला असेल तर त्यांनी सिनेमाला फायदाच होणार आहे.
बरोबर.
त्यामुळे ते इनपुट घ्यायला पाहिजे असं मला वाटतं, जर तो योग्य त्या सगळ्या सिनारिओमध्ये बसत असेल.
हम्म.
तर त्यांच्याकडचे सजेशन्स, त्यांच्याबरोबर असलेलं जे आमचं डिस्कशन्स होतं ते खूप मजेदार होतं. कारण हे बघा, एक मेकरचा अँगल जेव्हा असतो दिग्दर्शकाचा, तेव्हा तो पण त्याच्याकडे फक्त कलाकार म्हणून बघत नसतो, जरी तो त्या सिनेमात कलाकार असला तरीही त्याच्या मनात हा शॉट मी कसा घेतला असता, हा सीन मी कसा बांधला असता, हा विचार एक आपसूक येतच असतो.
हम्म. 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 हम्म.
त्यामुळे त्याचं पण एक म्हणजे एका सीन एका सीनचे माझ्याकडे चार व्हर्जन्स होते, एक माझं आणि तीन त्यांचे.
हम्म.
त्याच्यातले बेस्ट त्यांचे सजेशन्स जर मला मिळाले कधी तर मी जरूर घेतले आणि ते वापरले. त्याच्यामुळे मला दडपण तर कुठेच नव्हतं, पण मला उलट सपोर्ट होता.
हम्म. सपोर्ट होता, बरोबर. सर, तुम्ही हिंदी सिनेमासुद्धा दिग्दर्शित केलेत, मराठी सिनेमासुद्धा दिग्दर्शित केलेत. काही फरक वाटतो या दोन भाषेतल्या सिनेमांमध्ये काम करताना?
फरक तर आहे, म्हणजे पुष्कळ फरक आहे.
हम्म. काय फरक आहे सर? हम्म.
परंतु जरी फरक कितीही असला तरी त्यातला मेन भाग जो गाभा आहे ना तो एक आहे.
हम्म.
तो हा आहे की जी गोष्ट तुम्ही सांगताय ती इफेक्टिव्हली ऑडियन्सजवळ पोचली पाहिजे.
बरोबर.
म्हणजे जरी त्याच्यात स्केलचा फरक असला, बजेटचा फरक असला, तरीही ही जी मुळात मुख्य गोष्ट आहे ती बदलत नाही.
हं.
तुम्हाला भरमसाठ बजेट दिलं पण तुमचा सिनेमा पोचलाच नाही, काय उपयोग आहे?
हं. अजिबात नाही.
त्यामुळे ती गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवावीच लागते. फरक स्केलचा नक्कीच आहे. जेव्हा तुम्ही पॅन इंडिया फिल्मचा विचार करता, हिंदी भाषेचा, तेव्हा ते भारतभरातल्या सगळ्या लोकांसाठी ती फिल्म असते.
हं, हं. बरोबर.
बाहेरच्या देशांमध्येही हिंदी लोकं जे आपले आहेत किंवा मराठी लोकं आहेत, तो पण एक प्रेक्षक वर्ग आहे.
तो पण एक प्रेक्षक आहेच.
त्यामुळे या सगळ्यांना म्हणजे एक मुंबईमधला प्रेक्षक, एक मध्य प्रदेशमधला कुठला तरी, एक आसाममधला, तामिळनाडूमधला, जम्मू अँड काश्मीरमधला, या सगळ्यांना कॉमनली समजू शकेल, आवडू शकेल असे धागे तुम्हाला त्याच्यामध्ये ठेवावे लागतात.
हं. हं.
तर भाषेच्या पलीकडे त्यांच्या लोकल कल्चरच्या, कारण जरी आपली संपूर्ण भारताची संस्कृती एक असली तरी ते लोकल ठिकाणी प्रादेशिक कल्चर एक असतं, बरोबर?
बरोबर. हं.
तर त्या कल्चरमध्ये पण आपली गोष्ट मिसळली पाहिजे.
हं.
तर हा एक मल्टीकल्चरल थॉट त्याच्यामध्ये आणावा लागतो.
हं.
जेव्हा आपण मराठी सिनेमा बनवतो तेव्हा आपण मराठी भाषेसाठी आणि मराठी संस्कृतीसाठी बनवतो. त्यामुळे तो ती स्केल वेगळी आहे, ही स्केल वेगळी आहे, हा तर फरक त्याच्यात निश्चितच आहे. अशा काही गोष्टी ज्या उदाहरणार्थ जर मी एखाद्या केरळमधल्या माणसाची गोष्ट मला सांगायची असेल मराठी सिनेमामध्ये, तर मला ते खूप कठीण होऊन जातं.
हं.
कारण केरळ भाषेचा म्हणजे मल्याळम भाषेचा उपयोग मराठी सिनेमामध्ये मला करणं कठीण जातं.
हं.
कारण आपण म्हणजे मराठी प्रेक्षक मराठी जगाशी जास्त कनेक्टेड आहोत.
रिलेटेबिलिटी फॅक्टरचा कुठेतरी अ, हां.
थोड तोच सिनेमा जर हिंदीत करायला झालं तर ॲक्सेप्टन्स पण प्रेक्षकांचा वाढलेला असतो.
झालाही दृश्यम.
पण दृश्यम कसं आहे, आपण मल्याळम सिनेमा नाही बघितला किंवा जेव्हा हिंदी सिनेमा झाला त्याच्यामध्ये ते कॅरेक्टर होतं ते मल्याळम नव्हतं, तो रिमेक होता.
हं, आपण हिंदीच बघितलं. हं. बरोबर.
तर तो रिमेक करताना तेवढा फरक नाही पडत, कारण शेवटी सिनेमा जो दृश्यम हिंदीमध्ये आपण बघितला त्यातला कलाकार पण हिंदी प्रदेशातले होते, म्हणजे त्याचे रेफरन्सेस सगळे ते होते.
हं. हो, बरोबर. हं.
मी म्हणतो की समजा आपण एखादा मल्याळमच कॅरेक्टरची गोष्ट सांगायची असेल जी मल केरळमधल्या एखाद्या गावातली गोष्ट आहे पण ती मराठीत सांगायची आहे, तर मग ते कठीण होऊ शकेल कदाचित.
हं. हं. हं.
कारण आपण म्हणजे मानसिकता आपली अशी नाही आहे अजून की आपण इतर भाषेत किंवा इतर प्रदेशातली गोष्ट मराठीमध्ये बघू.
हं.
हा प्रयोगही कदाचित कोणी केला नसेल, मला आवडेल करून बघायला, एकदा प्रयत्न करायला आवडेल की एखादा वेगळा वेगळा समजा उद्या मी एखाद्या काश्मीरी माणसाची गोष्ट सांगितली पण मराठीत,
बरोबर. काहीतरी नवीन आहे.
काय करता येऊ शकतं बघावं लागेल.
हं, बरं.
ही आयडिया माझी आहे, घेऊ नका.
<chuckles> बरोबर. सर, आता तुम्ही जसं म्हणालात तसंच देवमाणूसवर पण काही ॲलिगेशन्स लागतात की हा रिमेक आहे अमुक-अमुक सिनेमाचा. मला वाटतं तुम्ही प्रेक्षकांना क्लॅरिफिकेशन द्या की हा रिमेक आहे, अडॅप्टेशन आहे आणि अडॅप्टेशन आणि रिमेकमध्ये फरक काय असतो हे आपल्या प्रेक्षकांना तेवढं माहिती नाही आहे. तर त्याविषयी तुम्ही प्रेक्षकांना क्लॅरिफिकेशन द्या असं मला वाटतं.
पहिली गोष्ट ॲलिगेशन का बरं आहे, कारण मुळात ॲलिगेशन तेव्हा लागतात जेव्हा आपण एखादी गोष्ट लपवून काहीतरी करतो, चोरून काहीतरी करतो.
हं. हं. बरोबर.
अजिबात नाही. या दोघांचे प्रोड्युसर लव्ह films च आहेत. वध हिंदी सिनेमा हा त्यांनीच बनवलेला आहे आणि devmanus पण तेच बनवत आहेत.
हं. त्यांनीच बनवलं.
आणि ॲडॅप्टेशन जसं तुम्ही म्हणालात, रूपांतरण, ते आपण या सिनेमाचं केलेलं आहे, ज्याच्यामध्ये मूळ गाभा जो असतो गोष्टीचा किंवा एक आयडिया आपण लेवलला म्हणतो, ती आयडिया लेवलला ती कथा आपण तिथून घेतलेली असते, पण त्याच्यावर एक नवीन कथा बांधलेली असते ॲडॅप्टेशनमध्ये.
हं. हं.
पुस्तकावरनं आपण ॲडॅप्ट करतो की नाही, बस तसंच आहे.
बरोबर. हं.
त्यामुळे रिमेक आणि ॲडॅप्टेशन ह्याच्यातला जो फरक आहे तो प्रेक्षकांनी लक्षात घेतलाच पाहिजे. कारण रिमेकमध्ये
फ्रेम टू फ्रेम कॉपी असू शकतो रिमेक, पण ॲडॅप्टेशन तसं नसतं.
असू शकतो किंवा असावं असंही आहे.
ओके. हं.
कारण रिमेकचा अर्थ काय होतो की तुम्हाला अमुक भाषेत जर का सिनेमा असेल आणि त्या भाषेत तुम्हाला नाही कळत आहे किंवा प्रेक्षक वर्ग वेगळा आपल्याला घ्यायचा असेल तर आपण त्या प्रेक्षक वर्गाची जी भाषा आहे त्या भाषेमध्ये हा सिनेमा पुन्हा बनवतो, तसाच बनवतो जसा तो बनला आहे, त्याच्यातले ट्रीटमेंट वगैरे ते सगळं तसंच ठेवतो.
हं. बरोबर. हं. सेम असते.
ॲडॅप्टेशनमध्ये तसं नाही आहे. ॲडॅप्टेशनमध्ये मेकर आपला परत एक मेकिंगचा थॉट त्याच्यामध्ये आणू शकतो वेगळा.
सांस्कृतिक बदल पण असतात त्यात.
सगळंच काही असतं, सगळंच बदल असतात त्याच्यामध्ये.
हं. हं.
म्हणजे सिनेमाचा जो फक्त आपण म्हणूया ढाचा, स्ट्रक्चर, स्ट्रक्चर पण बहुतेक जास्त होईल कारण स्ट्रक्चरही बदलतं याच्यामध्ये, म्हणजे बदलू शकतं.
हं.
पण मुळात अगदी बेसिक थ्रेड आपण जो म्हणतो, एक धागा त्या गोष्टीचा, तो धागा तिथून घेतला असतो आणि त्याच्यावर पुन्हा एक नव्याने आपण रंग देऊन त्याला एक नवीन कापड त्याच्यावर विण विणतो.
हं.
त्यामुळे हा सिनेमा, पहिली गोष्ट ॲलिगेशनचा काही संबंध याच्यात येत नाही. हा ॲडॅप्टेशन आहे आणि हा ॲडॅप्टेशन नंतर हा एक नवीन सिनेमा झालेला आहे. ज्या लोकांनी ओरिजिनल सिनेमा बघितला असेल त्याही लोकांना मी खात्रीलायक सांगू शकतो की हा सिनेमा त्याच्यापेक्षा वेगळा वाटेल नक्कीच.
हं. नक्कीच. तर जाता जाता प्रेक्षकांना काय सांगाल?
पंचवीस तारखेला सुट्टीचा दिवस नसला तरी सुट्टी टाका आणि सि सिनेमागृहात जा, हा सिनेमा बघा.
<chuckles>
आणि मी खात्रीलायक सांगू शकतो की सिनेमा संपल्यानंतर बाहेर निघायच्या आत ह्याच सिनेमाचा पुढचा शो कधीचा बघायचा ह्याचं डिस्कशन करत तुम्ही बाहेर निघाल, ही खात्री मी देऊ शकतो. एंटरटेनिंग आहे, कुठल्याही पद्धतीचा उपदेश देणारा सिनेमा नाही आहे. तुम्हाला याच्यामध्ये मजा येईल. सई ताम्हणकरनी लावणी केलेली आहे, ती तुम्ही ऑलरेडी सगळीकडे बघितली आहे, ती सिनेमात बघायला पण तुम्हाला तेवढीच मजा येईल.
पहिल्यांदा. हो.
आणि कलाकार जबरदस्त आहे आणि ट्विस्ट आहेत, ट्विस्ट टर्न्स आहेत एखाद्या ट्रिलर थ्रिलरमध्ये जसं असतात तसे. त्यामुळे त्याचा अनुभव नक्की घ्या. सिनेमागृहात जाऊन घ्या, ओ टी टीवर येण्याची वाट बघू नका.
अजून काय कारणं हवी आहेत हा सिनेमा बघण्यासाठी? त्यामुळे पंचवीस एप्रिलला हा सिनेमा devmanus नक्की बघा. धन्यवाद.
Thank you.